नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार माननीय मोहन वनखंडे सर यांची शिवसेना पक्षाच्या प्रभारी महानगर प्रमुखपदी कार्यक्षेत्र सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिका तसेच कोल्हापूर, मालगाव, म्हैसाळ व भोसे जिल्हा परिषद गट निवड जाहीर करण्यात आली आहे. या निमित्ताने माननीय उदयजी सामंत साहेब, मंत्री, उद्योग विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी माननीय मोहन वनखंडे सर यांना पुष्पगुच्छ देऊन मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत महानगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी मोहन वनखंडे सर आणि सर्व शिवसैनिकांना प्रेरणादायी शुभेच्छा दिल्या. या नियुक्तीमुळे सांगली, मिरज व कुपवाड परिसरातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. जय महाराष्ट्र.